नमस्कार, भाग्यश्री रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत पावभाजी आज मी बनवणार आहे. जास्त वेळ न घालवता अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये आपण ही पावभाजी बनवणार आहोत. चला आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आता पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या आपण पाहूया. तर इथे मी 4 टोमॅटो आहेत, ते चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे 4 बटाटे आहेत, मोठे आकाराचे बटाटे, ते देखील चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे फ्लॉवर आहे 1.5 वाटी, वाटीच्या हिशोबाने पाहिला तर इथे 1.5 वाटी फ्लॉवर मी घेतलेला आहे बारीक चिरून. फ्रोझन वाटाणे आहेत, जर तुम्ही भिजवलेले वाटाणे वापरले तरीही चालतील. त्यानंतर कोथिंबीर आहे, एक मोठी लसणाची गड्डी आहे, 1 इंच अद्रकचा तुकडा आहे, त्याचे मी हे असे छोटे काप करून घेतलेले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत. तर आता सगळ्यात अगोदर हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूणची पेस्ट आपण बनवणार आहोत. आता मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण बनवून घेते. थोडंसं पाणी घालून याचं वाटण बनवायचं आहे. मी वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. कुकर गरम करून घेऊन त्यामध्ये मी 1 पळी तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण सगळ्या भाज्या थोड्याशा तेलामध्ये परतवून घेणार आहोत. अगदी झटपट 20 मिनिटांमध्ये भाजी मी बनवणार आहे. तर आपण त्यासाठी कुकरमध्येच भाजी सगळी शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला बटाटे घालून घेऊया आपण. यामध्ये फ्लॉवर देखील घालून घेणार आहोत. सगळ्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. पावभाजी बनवण्याचा प्लॅन मी अचानकच बनवला. माहेरी आले होते सुट्टीसाठी, तर अचानक पावभाजीचा बेत बनला आहे. तर माझ्याकडे ज्या भाज्या घरामध्ये अवेलेबल होत्या त्या मी घातलेल्या आहेत. तुमच्याकडे जर शिमला मिरची, गाजर वगैरे असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. टोमॅटो घातलेला आहे. फ्रोझन वाटाणा असल्यामुळे मी यामध्ये घालत नाही. जर भिजवलेला वाटाणा तुम्ही वापरणार असेल तर तुम्ही यामध्ये वाटाणा देखील घालून शिजवून घ्यायचा आहे. थोड्याशा भाज्या आपण शिजवून घेताना त्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ घालणार आहोत. थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे शिजवताना. नंतर आपण भाजी फोडणी घातल्यानंतर त्यामध्ये आणखी मीठ घालणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला थोडंसंच यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता मी यामध्ये हा छोटा चमचा आहे, या चमच्याने मी 1 चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता यामध्ये भाजी शिजण्यासाठी आपण पाणी देखील घालून घेणार आहोत. कुकरचे टोपण लावून 3 शिट्ट्या करून घेऊया याच्या. कुकरच्या 3 शिट्ट्या काढून पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता तुम्ही ते बघू शकता भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. तर आता या भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत. भाज्या आता छान मॅश करून घेतलेल्या आहेत. आता फोडणी घालून घेणार आहोत. कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये सुरुवातीला 1 पळी तेल घालून घेते. तुम्हाला हवं असेल तर फक्त तुम्ही तेलामध्ये बनवू शकता किंवा फक्त बटर घालून आता मी यामध्ये बटर घालून घेते आणि यामध्ये आता मी चमचाभर जिरे घालते. जर हवं असेल तर फक्त बटरमध्ये तुम्ही बनवू शकता किंवा फक्त तेल जरी घातलं तरीही चालतं, छान होते भाजी तेलामुळे सुद्धा. यामध्ये आता आपण मला बटर आणखी हवं होतं थोडंसं, त्यासाठी मी यामध्ये आणखी थोडंसं बटर घातलेलं आहे. आता यामध्ये मी कांदा घालून घेते बारीक चिरलेला. तर मीडियम आकाराचे 3 कांदे आहेत, बारीक चिरून या पद्धतीने मी घातलेले आहेत. कांदा भाजत असताना आलं लसूण आणि मिरची कोथिंबीरची जी पेस्ट बनवली होती ती घालायची, त्यामुळे आलं लसूणचा जो उग्र वास असतो तो देखील कमी होतो आणि छान तेलामध्ये हे वाटण देखील भाजलं जातं. कांदा छान मऊ, कांदा आणि आलं लसूण पेस्ट जी आपण घातली होती छान भाजलेली आहे, तेलामध्ये आपण परतवून घेतलेली आहे. यामध्ये आता मी घालते अगदी थोडीशी हळद, कारण आपण हळद मगाशी देखील भाजी शिजवताना घालून घेतली होती, तर थोडीशी हळद घातलेली आहे मी. आणि आता यामध्ये मी लाल तिखट घालून घेते 2 चमचे. 2 चमचे लाल तिखट घातलेला आहे मी, यामुळे कलर छान येतो. त्यानंतर भाजीचा जो बाजारात तयार मसाला मिळतो तो मी घालून घेणार आहे 2 चमचे यामध्ये. हा जो आपला पोहे खायचा चमचा असतो या चमच्याने मी फुल 2 चमचे होईल एवढा तयार पावभाजी मसाला यामध्ये घातलेला आहे. त्यात थोडंसं स्पायसी हवं होतं, त्यासाठी इथे मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला देखील घातलेला आहे घरगुती. यामध्ये आता मी थोडंसं पाणी घालून घेते आणि आता मसाले छान तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आपण वाटण बनवून घेतलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे मसाले छान शिजवून घेऊया. आता तुम्ही इथे बघू शकता छान तेल सुटलेलं आहे मसाल्याच्या बाजूनी. यामध्ये आता आपण मॅश केलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. आता आपण भाज्या आणि मसाले छान मिक्स करून घेऊया. मस्त असा सुवास सुटलेला आहे भाजीचा, अगदी चविष्ट अशी भाजी आपली तयार झालेली असणार आहे. भाज्या शिजवून घेत असताना आपण यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, तर आता मी आणखी थोडंसं या चवीपुरतं मीठ घालून घेते. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते.
त्यानंतर बटरचं देखील एक पीस मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला यामध्ये आणखी थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहोत. तर या पद्धतीने थोडीशी पातळ अशी मी बनवून घेतलेली आहे, कारण व्यवस्थित पूर्ण आपण शिजवून घेतल्यानंतर थोडीशी थंड झाली की ते आणखी दाट होते. त्यासाठी मी या पद्धतीने जास्त घट्ट न करता या पद्धतीने थोडीशी पातळ बनवून घेतलेली आहे. आता आपण छान ही पावभाजी एक 5 ते 10 मिनिटे शिजवून घेऊया. तर यावरती झाकण ठेवूया आणि 5-10 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती आपण भाजी छान शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता पावभाजी आपली छान तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. यावरती आता मी बटर घालून घेते थोडंसं आणि आपण आता थोडीशी वरून कोथिंबीर घालून घेऊया. बटर घालून घेणार आहोत तव्यावरती आणि आता आपण भाजी देखील थोडीशी यावरती घालून घ्यायची आणि आता पाव आपण छान भाजून घेणार आहोत. थांबो, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि छान असे पाव बटर सोबत भाजून घेऊया. पावभाजी बनवत असताना मी वाटाणे दाखवायला विसरले होते, तर पुन्हा मी पावभाजी ज्या वेळेला आपण शिजवून घेतो त्यावेळेला थोडंसं तेलामध्ये परतवून वाटाणे त्यामध्ये घातले होते. फ्रोझन वाटाणे असल्यामुळे ते पटकन शिजले गेले आहेत. तर मस्त चमचमीत आणि गाड्यावर अगदी मिळते किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी मस्त चमचमीत अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये झटपट आपण ही पावभाजी बनवलेली आहे. बटर देखील आपण भाजीमध्ये घातलेलं आहे, कारण बटर नसेल तर पावभाजीला मजा येत नाही, त्यासाठी वरून देखील मी थोडंसं बटर घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ मी अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात अगोदर आपल्या रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. तर स्वस्त राहा, मस्त राहा आपल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. भेटूया पुन्हा अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.